विद्यार्थ्यांनो, आता आपण द्वितीय विभागाकडे वळूया. हा द्वितीय विभाग जो आपल्याला विचारला जाणार आहे याच्यामध्ये तुम्हाला पाठ्यपुस्तकात असलेल्या फक्त गद्यांवर फोकस करायचे. या गद्यांमध्ये सुद्धा तुम्हाला मी आत्ता सांगते त्या धड्यांवर आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. यामध्ये आपल्याला आद्य कृषक पृथुवैन्य, व्यसने मित्र परीक्षा, त्यानंतर तिसरा पाठ अमूल्यम कमलम, स एव परमाणु, आदिशंकराचार्य, धेनुर्व्याघ्र पलायते आणि प्रतिपदम संस्कृतम असे मी एकूण तुम्हाला सात गद्य सांगितलेले आहेत. या सात गद्यांचा आपल्याला या पुढच्या विभागासाठी अभ्यास करायचा आहे. या सात गद्यांवरच आपल्याला हा द्वितीय विभाग विचारला जाणार आहे. पहा, या द्वितीय विभागामध्ये आपल्याला प्रथम दोन गद्यांश दिलेले असणार आहेत. त्यातील पहिला गद्यांश जो असणार आहे हा सात मार्कांचा असणार आहे. यामध्ये तुम्हाला या सात पैकी कोणत्या तरी एका धड्यावर तुम्हाला पॅरेग्राफ दिलेला असेल, त्या धड्यावरचे तुम्हाला दोन विभागांमध्ये प्रश्न विचारले जातील. पहिल्या विभागामध्ये तुम्हाला चार मार्कांसाठी प्रश्न असतील आणि दुसऱ्या विभागामध्ये तुम्हाला तीन मार्कांचे प्रश्न असतील. पहिल्या विभागामध्ये चार पैकी तुम्हाला तीन प्रश्नांची अचूक उत्तरं लिहायची आहे आणि दुसऱ्या विभागामध्ये तुम्हाला तीन पैकी दोन प्रश्नांची अचूक उत्तरं लिहायची आहे. असा हा तीन आणि दोन पाच. याच्यामध्ये वर्गवारी पहा. पहिल्या पॅराग्राफमध्ये पहिला प्रश्न चार पैकी कोणतेही तीन आणि प्रश्न क्रमांक दोन तुम्हाला तीन दहा कोणतेही दोन असे मिळून याचे तीन आणि याचे दोन एकूण पाच मार्कांसाठी हा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. शिवाय याच्याच मध्ये याच पॅराग्राफवर आधारित तुम्हाला जालचित्र पूरयत असा तिसरा प्रश्न विचारला जाणार आहे. या जालचित्रासाठी सुद्धा तुम्हाला पॅराग्राफवरचाच आधारित दोन मार्कांसाठी हा प्रश्न विचारला जाईल. एकूण टोटल तुम्हाला सात मार्कांसाठी हा पहिला पॅराग्राफवर आपल्याला प्रश्न विचारला जातील आणि हे सात मार्क आपल्याला एका पॅराग्राफवर आपल्याला मिळणार आहे. या द्वितीय विभागामधला पहिल्यांदा आपण पहिल्या पॅराग्राफवर जे आपल्याला चार पैकी कोणतेही तीन प्रश्न विचारले जाणार आहेत त्याच्यावर आता आपण चर्चा करूया. आपल्याला इथं तीन मार्क मिळवायचे आहेत. पहिल्यांदा आपल्याला जो प्रश्न विचारला जाणार आहे याच्यामध्ये उचित कारणम चित्वा वाक्यम पुनर्लिखत म्हणजेच काय असणार आहे तर एक आपल्याला वाक्य दिलेलं असेल, त्याच्या खाली आपल्याला दोन त्याचे ऑप्शन दिलेले असतील, त्यापैकी एक अचूक ऑप्शन असणार आहे आणि तो ऑप्शन आपल्याला पॅराग्राफ मधला शोधायचा आहे. तसा हा आपल्याला पहिला प्रश्न असणार आहे की उचित पर्याय आपल्याला शोधायचा आहे.
हा आपला पहिला प्रश्न असेल. दुसरा प्रश्न आपला त्याच्यावर विचारलेला जाईल की कह कम वदती म्हणजेच काय, कोण कोणास म्हणाले. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात ठेवायचं, हा प्रश्न सोडवत असताना जो विचारणार आहे त्या शब्दाची प्रथमा विभक्ती करायची आहे आणि ज्याला विचारले त्याची द्वितीय विभक्ती करायची आहे. हा भाग याच्यामध्ये खूप महत्वाचा आहे. याच्यामध्ये जर आपल्या विभक्ती चुकल्या तर यामध्ये आपले मार्क जाऊ शकतात. पहिल्यांदा आपल्याला प्रथमा करावी लागते, कोण विचारणार आहे त्याची प्रथमा आणि ज्याला विचारायचं आहे त्याची द्वितीया. या विभक्ती आपल्या लक्षात असणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये आपल्याला एक मार्क मिळून जाईल. त्यानंतर पुढचा जो प्रश्न असणार आहे गद्यांशाच वरचा, त्याच्यामध्ये आपल्याला विचारणार आहे एका वाक्यात उत्तर. यामध्ये पॅराग्राफ मध्येच दिलेल्या प्रश्नांवर आपल्याला एक उत्तर शोधायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक मार्क मिळून जाईल. आणि चौथा प्रश्न असणार आहे की दिलेला जो तुम्हाला गद्यांश आहे हा कोणत्या पाठातून घेतलेला आहे, म्हणजेच काय तर याच्यामध्ये तुम्हाला वेगळा अभ्यास असा करावा लागणार आहे की प्रत्येक आपल्या पाठ्यपुस्तकात असणाऱ्या धड्यांची आधी तुम्हाला नावं वेगळी लिहून त्याचा सराव हा वेगळा अभ्यास तुम्हाला करणं खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक मार्क सहज मिळून जाणार आहे. असे एकूण तुम्हाला चार प्रश्न विचारले जातील, त्यापैकी कोणतेही तीन प्रश्न तुम्हाला अचूक सोडवायचे आहेत. इथं तुम्हाला चार पैकी तीन मार्क मिळून जाणार आहेत, म्हणजे आपल्याला सात मार्कांपैकी तीन मार्कांचा हा प्रश्न इथं पूर्ण झाला. या द्वितीय विभागातलाच पुढचा दुसरा प्रश्न असणार आहे, त्याला आपण शब्द ज्ञानम असं आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये तुम्हाला एकूण तीन तहा दोन म्हणजेच काय तर तीन पैकी कोणतेही दोन प्रश्नांचे अचूक उत्तर लिहायचे. पहा याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त व्याकरणावर आधारित प्रश्न विचारले जातात. या पहिल्या पेपरमध्ये तुम्हाला या पहिल्या शब्दज्ञानामध्ये पहा पहिला प्रश्न विचारलेला आहे गद्यांशात आलेली त्वांत्याव्यय, लबंताव्यय या धातुसाधित अव्ययांवर तुम्हाला पहिला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर दुसरा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल की प्रश्न निर्माणम कुरुत, प्रश्न निर्माणम कुरुत. आणि तिसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो की लकार परिचय किंवा लकार लिखत. आता याची आपण सविस्तर माहिती पाहूया. पहा त्वांत्य लबंत आपल्याला इयत्ता नववीच्या अभ्यासक्रमामध्ये हा भाग झालेला होता. धातूनंतर जेव्हा त्वा प्रत्यय लागतो त्याला त्वांत्य अव्यय म्हणतात आणि धातू पूर्वी उपसर्ग लागून धातू अधिक य, बघा धातू अधिक त्वा प्रत्यय बरोबर त्वांताव्यय आणि उपसर्ग अधिक धातू अधिक य बरोबर ल्यबंताव्यय. याचा अभ्यासही आपण गेल्या वर्षी केलेला आहे. तर हा प्रश्न आपल्याला या पॅराग्राफ मधलेच तुम्हाला त्वांत्य आणि लबंताव्यय शोधायचे आहेत. हा एक मार्कासाठी विचारला जाईल. त्यानंतर प्रश्न निर्माण कुरुतमध्ये तुम्हाला काय करतात तर एक वाक्य दिलेलं असतं, त्याच्या खाली जो शब्द अधोरेखित केलेला असतो त्या शब्दाच्या जागी तुम्हाला प्रश्नार्थक सर्वनाम वापरायचं असतं. तर ते तुम्ही योग्य प्रकारे वापरलं पाहिजे. आणि मित्रांनो एक लक्षात घ्या, या प्रश्नामध्ये एक चूक होता कामा नये. प्रश्न निर्माणम कुरुत म्हणजेच काय तर तुम्हाला प्रश्न तयार करायचा आहे. जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये प्रश्नार्थक सर्वनाम वापरता तेव्हा सर्वनाम वापरून झाल्यानंतर शब्दाच्या किंवा प्रश्नाच्या वाक्याच्या शेवटी तुम्हाला प्रश्नचिन्ह देणं हे फार महत्वाचं आहे. जर तुम्ही प्रश्नचिन्ह दिलं नाही तर इथं तुमचा मार्क जाऊ शकतो. त्यामुळे इथं जाणीवपूर्वक हा प्रश्न सोडवताना एक लक्षात ठेवायचं, तुम्हाला प्रश्नचिन्ह हे शब्दाच्या किंवा वाक्याच्या शेवटी द्यावंच लागतं. आणि तिसरा जो प्रश्न आहे लकार लिखत, याच्यामध्ये आपण आठवी, नववी आणि दहावी या तीन वर्षांमध्ये लट लकार, लंग लकार, लोट लकार, विधिलिंग लकार, लुट लकार किंवा परोक्ष भूतकाळाला आपण जसं लिट लकार म्हणतो, या सहा लकारांवर आधारित तुम्हाला एक वाक्य दिलं असेल, त्या वाक्याच्या शेवटी असणाऱ्या क्रियापदावर कदाचित अधोरेखित केलं असेल किंवा नसेल तर तुम्हाला ते क्रियापद ओळखून त्या क्रियापदाचा लकार कोणता आहे हे तुम्हाला वाक्य पूर्ण लिहून तो लकार खाली क्रियापद लिहून त्याच्या पुढे आपल्याला, म्हणजे तुम्ही इथं वाक्य लिहाल, या वाक्यानंतर या वाक्यातलं जे क्रियापद आहे हे क्रियापद तुम्हाला इथं लिहायचंय आणि या क्रियापदापुढं तुम्हाला जो काही त्याचा लकार आहे हा तुम्हाला परीक्षेमध्ये मांडायचा आहे. असे तीन प्रश्न तुम्हाला पॅराग्राफवरचे विचारू शकतात. या तीन पैकी तुम्हाला कोणत्याही दोन प्रश्नांची अचूक उत्तरं लिहायची आहेत, म्हणजे तुम्हाला इथं तुमचे दोन मार्क मिळतील. याचा अर्थ काय तर मगाशचे आपले तीन मार्क, आत्ताचे दोन मार्क असे मिळून झाले पाच. आणि याच्याच पुढचं पॅराग्राफवरच आधारित तुम्हाला जालचित्र विचारलं जाईल आणि त्या जालचित्राचे दोन मार्क असे मिळून आपल्याला द्वितीय विभागामधला पहिला परिच्छेद हा सात मार्कांचा पूर्ण करायचा.